Shri Swami Samarth. आज आपण अक्कलकोटला जात आहोत. आपण चेन्नई एगमोर एक्सप्रेसने जात आहोत. ही गाडी रात्री 11:55ला असते आणि सकाळी 7:30 वाजेपर्यंत अक्कलकोटला पोचवते. अक्कलकोट स्टेशन टू स्वामी समर्थ मठ 50 रुपये पर पर्सन घेतात. अक्कलकोटमध्ये आल्यावर पहिले दर्शन घ्यायचं खंडेरायाचं. काहीच अंतरावर तिथे चोळप्पा महाराजांचं मंदिर आहे. नंतर मग बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये यायचं. इथे स्वामींचे पावले उमटलेले आहेत. त्यानंतर आपण पोचतो मुख्य मंदिरात. शक्य झाल्यास सकाळी पहाटेच्या आरतीला तुम्ही हजर राहा, खूप प्रसन्न वाटतं. मुख्य मंदिराच्या मागे खूप मोठं आणि सुंदर गार्डन आहे. आपण रिटर्न सोलापूर स्टेशनवरून येत आहोत कोणार्क एक्सप्रेसने.